नमस्कार. मराठी कला विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच Kranti redekar. तर मित्रांनो, ती सोशल मीडियावर कायम सक्रिय असते व नवनवीन पोस्ट शेअर करत असते. नुकतीच तिने एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये एक व्हिडिओ आहे आणि यामध्ये ती दुःखाची व्याख्या मजेशीर पद्धतीने तिने सांगितली आहे. क्रांती सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असते, त्यामुळे ती कायम लहान लहान रील्स करून ते चाहत्यांसोबत शेअर करते. यात कधी तिच्या मुलींच्या गमती जमती सांगते तर काही वेळा तिच्या दैनंदिन आयुष्यात घडलेला किस्सा. यावेळी तिने असाच एक मजेशीर किस्सा शेअर केलाय. यात कपड्यांची साईज योग्य न होणे हे किती मोठं दुःख आहे हे तिने सांगितलं आहे. तुम्हाला माहिती आहे का खरं दुःख काय असतं? खरं दुःख म्हणजेच मीडियम साईजच्या कपड्यांमध्ये तुम्ही फिट होत नाही, कारण ते तुम्हाला टाईट होतात आणि लार्ज साईजचे कपडे तुम्ही घातले तर ते तुम्हाला लूज होतात. त्यामुळे जर दोन साईजच्या मध्ये तुम्ही असाल तर तुमच्यासारखे दुःखी तुम्हीच आणि त्यातील एक मी, कळलं? असं क्रांती तिच्या व्हिडिओमध्ये बोलताना दिसते. क्रांतीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय व अनेकांनी भन्नाट भन्नाट कमेंट्स तिच्या या व्हिडिओवर केला आहे. इतकंच नाही तर आमचीही अशीच अवस्था आहे असंही काहींनी म्हटलंय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.